आणि हा अधिकार लोकशाहीचा, चर्चेचा आणि डिबेट करण्याचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सगळ्यांना दिला आणि प्रत्येक नागरिकाला दिला आहे. त्याच्यामुळे अशी जेव्हा विधानं होतात, मला विचाराल तर हा संविधानाचा, लोकशाहीचा आणि संसदेचा अपमान आहे. हे दुर्दैवी आहे की इतक्या ज्येष्ठ व्यक्तींनी संसदेत बोलावं.
ताई, तुम्हाला बारामतीमध्ये खूप पराभव करण्यासाठी अजितदादांनी कंबर कसली असं दिसतंय का? मोठे उमेदवार आणणार आहेत यावेळी, काय कळतंय?
सुनेत्रा वहिनींचं नाव चर्चेत आहे.
मला असं वाटतं की त्यांच्याकडे जर लोकशाही पद्धतीने लढायचं असेल तर जरूर माझ्यासारखा एक तगडा उमेदवार त्यांनी जरूर आणावा आणि मी स्वतः चर्चेसाठी तयार आहे.
असं सगळ्या पार्श्वभूमीवर.
ते म्हणतील ती जागा, ती म्हणतील ती वेळ, तिथे मी चर्चा करायला त्यांच्या उमेदवारावर कधीही तयार आहे.
ताई, धनगर आरक्षण.